त्यांनी भरारी घेतलेली नाही असं एकही क्षेत्र नाही. आदरणीय लवटे सर, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे doctor Randhir Shinde sir. Doctor Randhir Shinde sir यांचं नाव ऐकलेलं होतं. खूप कमी वयात त्यांनी आपल्या मराठी साहित्याचे फार मोठं बहुमोल योगदान दिलेलं आहे. अनेक अध्यासनांचे ते प्रमुख आहेत. मराठी अभ्यास मंडळ शिवाजी विद्यापीठाचे ते अध्यक्ष आहेत, प्राध्यापक आहेत. तर सरांचे महत्व आहे, कसं जायचं असं माझ्यावर सर दडपण आलं होतं, पण रणधीर शिंदे सरांच्या बरोबर गेल्याबरोबर अगदी साधू संत बसल्यासारखं त्यांचा सहवास मला वाटला. इतकं प्रेमळ व्यक्तिमत्व, त्यांच्यासाठी टाळ्यांच्या गजराला पण प्रत्येक वेळा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मॅडमचे गुरु आणि माझे सुद्धा गुरुच म्हणा, आदरणीय चंद्रकांत निकाळे सर, हृदय प्रकाशन त्यांचं आहे आणि खरोखर हृदय आहे त्यांच्याजवळ, खूप संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. तर निकाळे सर हे खूप मोठे साहित्यिक आहेत. त्यांचे मुख्याध्यापक नवनाथ हायस्कूलला असताना पुस्तक वाचन चळवळीसाठी त्याचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांनी कथेची निर्मिती याबद्दल 75 घेतलेल्या, 75 कार्यशाळा घेतल्या आणि त्याही विना मोबदला, इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे त्यांचं सतत कथांची निर्मिती करताना सतत मार्गदर्शन मला लाभत राहिलं. ते निकाळे सर, आमचे शेजारच्या गावातले डॉक्टर श्रीकांत पाटील सर खूप मोठे व्याख्याते आहेत, आदर्श शिक्षक, आदर्श विद्यार्थी. आदर्श विद्यार्थी म्हणजे साधे जिल्हा किंवा हे नाही, तर राष्ट्रीय पातळीवरचे आदर्श विद्यार्थी, राष्ट्रपती पदक मिळवणारे ते मोठे व्यक्तिमत्व आपल्याला उपस्थिती त्यांचे लाभलेले आहे. त्यांनी सुद्धा या कथा लेखनासाठी किंवा सर तुमचं खूप कौतुक आहे, त्यांनी शाबासकीची थाप दिलेली आहे. इथून पुढे सुद्धा त्यांनी शाबासकीची थाप द्यावी. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक समाजभान समूहाचे संस्थापक आदरणीय डॉक्टर विश्वास सुतार साहेब, डॉक्टरेट मिळवलेली आहे त्यांनी. सगळ्या क्षेत्रात, गाण्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी रागाची निर्मिती केलेली आहे. वेगवेगळ्या संस्थांना ते सतत मदतीचा हात देत असतात, त्यांचं सुद्धा आम्हाला नेहमी. आणि ह्या सगळे कथेची निर्मिती झालेली आहे, पण ह्यांना कुठं तर व्यासपीठ मिळावं, प्रकाशन त्याचं व्हावं कुठल्या तर या कथेसाठी ज्या प्रकाशिका लाभल्या भाग्यश्री कासोटी मॅडम, तर त्यांनी खरोखर या पुस्तकाचं प्रकाशन करून तर त्या भाग्यश्री ताईंनी भाग्यच उजळून टाकलं म्हणायला हरकत नाही. तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर या कथा निर्मितीमध्ये आमच्या घरातल्याच सुद्धा आमचे पत्नी असू दे, आमच्या मुली असू दे, माझ्या नावातच त्यांचं सुद्धा नाव लपलेलं आहे, तुम्ही शोधा. हा, तर माझं नाव साधना आहे. हा माझं नाव साधना आहे. हा माझं नाव धनाजी आहे आणि आमच्या मिसेसचं नाव साधना आहे. तर या सर्वांचं खूप प्रेमाचं मोलाचं सहकार्य लाभत आहे. आमचे वडील लहानपणापासूनच कडक शिस्तीत वागले. आईचा प्रेमळ स्वभाव आणि वडिलांची कडक शिस्त या दोघांचा समन्वय साधून आमचं व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे. तर कडक शिस्त माझ्याजवळ आहेच. तर या असे कथेची निर्मिती झालेली आहे. आता दुसरं आणि सांगायचं म्हणजे या ठिकाणी आमचे शिक्षण क्षेत्रात DEdचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. अरुण लोखंडे, भास्कर, त्याचप्रमाणे विजय पांडुरंग चंदगड वगैरे या भागातून माझ्या प्रेमापोटी आलेले आहेत. विनायक हिरवे सर यांचं सततच मार्गदर्शन असतं, खूप संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. तर या ठिकाणी सगळीच आता चेहरा उशिरानं आल्यामुळं वेळ व्हायला लागलेला आहे. तर इकडे प्रकाश येडगे सर आहेत, आमचे मित्र, केंद्रातले खास मित्र आहेत. त्याचप्रमाणे आमच्या अपार्टमेंटमधले दिनेश जाधव साहेब आलेले आहेत, हासुरे साहेब आले, तर पाटसुदे मॅडम आलेले आहेत. तर आमच्या स्टाफ मेंबर असणाऱ्या निशा काजवे मॅडम, त्याचप्रमाणे सुभदा सुतार मॅडम, तर यांनी कथा वाचायला दिल्यानंतर त्यांनी सुद्धा सर असं असं थोडं थोडं त्यांना जेवढं जमतंय तेवढं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आमच्या मळकर मॅडम तर ह्या खरंच मातृहृदयाच्या आहेत. आता माई या आजच्या प्रकाशन सोहळ्याला माझ्या आई नाही तर ही एक खंत आहे आणि मला त्याच वेळा आठवण झाली. तर या माते समान असणाऱ्या माळकर मॅडम आहे, त्यांची प्रकृती स्वास्थ्य देत नाही. त्यांना मी फोन केला 2-3 दिवसापूर्वी, तर त्या आजारी होत्या, तरीसुद्धा मी येतो म्हणल्या आणि त्या आज आलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून.
उचगावचे आमचे पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यार्थी सुद्धा आमचा एक आलेला आहे बघा, ते उभा राहतात बघा. तेजराज पाटील, दोघांनी उभा राहा. तेजराज आणि शरद पाटील आलेले आहेत. तर या सर्वांचं मी आभार मानतो. आमचे मधुकर माळे ते नेहमीच प्रोत्साहन देत असतात, तर ते सुद्धा हे ते बाहेर उभा राहिलेले आहेत, तर त्यांनी पुढे यावं. शेतावरील मंडळींचं धन्यवाद देतो आणि इथून पुढं सुद्धा त्यांनी असंच मार्गदर्शन करावं. माझ्या हातून पहिली कथा निर्मिती झालेली आहे, इथून पुढे सुद्धा होईल असं मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. माझे वाकडे तिकडे बोल.